वंदे मातरम् 150 वर्षे प्रेरणा, एकतेची ज्वाला. भारतातील प्रत्येक श्वासात देशप्रेमाचा गंध फुलवणारे वंदे मातरम हे गीत आजही प्रत्येक भारतीयाच्या हृदयात धडधडणारी प्रेरणा आहे. या गीताच्या 150व्या वर्धापन दिनानिमित्त शहर भारतीय जनता पक्षाच्या वतीने गांधी मैदानात वंदे मातरम गौरव सोहळा भरवून आणला होता. मार्कंडेय विद्यालय आणि प्रगत विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी उत्साहाने भाग घेतला. सामूहिक गायनाने संपूर्ण वातावरण भारावून गेले आणि प्रत्येक श्वासात देशभक्तीची ज्वाला पेटली. वंदे मातरम ही केवळ गाणी नाही, ती एक ज्वाला आहे, जी भारताच्या प्रत्येक नागरिकाच्या अंतःकरणात मातृभूमी प्रेमाची आणि एकतेची ज्योत पेटवते. हीच प्रेरणा आपल्या देशाला एकत्र बांधून ठेवते. विद्यार्थ्यांच्या नयनात चमक, हृदयात देशभक्तीची ज्वाला आणि अंगावर रोमांच येत होते. हे दृश्य त्या क्षणी प्रत्येक उपस्थिताला भारावून टाकणारे होते. या सोहळ्याने वंदे मातरमच्या माध्यमातून भावी पिढीमध्ये राष्ट्रभक्तीची, संस्कारांची आणि मातृभूमी प्रेमाची प्रेरणा प्रज्वलित केली. संपूर्ण कार्यक्रमात भारत माता की जय आणि वंदे मातरमचा जयघोष गगनाला भिडला. त्या क्षणी प्रत्येक उपस्थिताने जाणवले की आपली मातृभूमी, आपली एकता आणि आपली देशभक्ती हेच आपले सर्वात मोठे सामर्थ्य आहे. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.